यानंतरची बातमी आहे राजू शेट्टींनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या हल्लाबोलाची. राजू शेट्टींनी मुख्यमंत्र्यांवरती हल्लाबोल केलाय. हे विठ्ठला तो पुन्हा येतोय, त्यांनी सांगितलंय शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करतो. ट्विट करत फडणवीसांवरती राजू शेट्टींनी निशाणा साधलाय. राजू शेट्टींच्या या ट्विटमुळे आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. फडणवीसांवरती त्यांनी टीका केलेली आहे. आज आषाढी एकादशीचं निमित्त साधत मुख्यमंत्र्यांवरती राजू शेट्टींनी निशाणा साधलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं असतील, हे पूर्ण करण्यासाठी सरकार कुठेतरी कमी पडतंय का, असा सवाल सुद्धा राजू शेट्टींनी उपस्थित केला. राजू शेट्टी आपल्या एक्सपोस्टमध्ये असं म्हणतात, हे विठ्ठला तो पुन्हा येतोय, त्यांनी सांगितलंय शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करतो, शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा वीस टक्के अनुदान देतो, खतांवरील जीएसटी कमी करतो, सोयाबीनला सहा हजार रुपयांचा भावही देतो, शेतकरी सन्मान निधी पंधरा हजार रुपये सुद्धा देतो.